अपोलो हॉस्पिटलनं जे मेडिकल बुलेटिन जारी केलेलं आहे त्यानुसार आणि त्यांच्या समर्थकांची खूप मोठी गर्दी सध्या अपोलो रुग्णालयाबाहेर पाहायला मिळते आणि या संदर्भात काही ताजे अपडेट्स येतात, आपण अभिजितकडनं जाणून घेऊयात की अपडेट्स काय आहेत.
ज्ञानदा, आताच बातमी आली की अपोलो रुग्णालयाने प्रेस स्टेटमेंट जारी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलं की some TV channels are wrongly reporting that honourable chief minister is no more. म्हणजे जयललिता आता या जगात राहिल्या नाहीत अशी बातमी चालली आहे, मात्र ती बेसलेस आहे, त्याला कुठलाही आधार नाही. त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे, मात्र त्या अजूनही व्हेंटिलेटरवरती आहेत आणि ह्या ज्या बातम्या माध्यमांमधून पसरवल्या जातात त्या चुकीच्या असल्याचं सांगितलं आहे. आणि थोड्याच वेळापूर्वी जो झेंडा अर्ध्यावरती घेतला होता AIADMK पक्षाच्या कार्यालयाचा, तोही झेंडा आता वरती घेतलेला आहे. आणि आपण बघू शकतो दृश्यांमध्ये, जर आपल्याकडे दृश्य असतील तर प्रचंड महाप्रचंड गर्दी आहे रुग्णालयाबाहेर अम्मांची क्रेज बघता, आणि तिथं पोलीसही तितक्याच मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. सेंट्रल रिझर्व्ह फोर्सच्या काही तुकड्या पण तिथं तैनात करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीत चिघळू नये म्हणून पोलीस प्रशासन, सरकार, केंद्र सरकार आणि स्वतः राज्यपाल विद्यासागर राव या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत.
नक्कीच, त्यामुळे आता अपोलो हॉस्पिटलकडनं आणखी एक पत्रक जारी करण्यात आले, त्यामध्ये असं स्पष्टपणे म्हणण्यात आले की जयललिता अजूनही लाईफ सपोर्ट सिस्टीमवरती आहेत. काही तामिळ वृत्तवाहिन्यांनी त्यांच्या निधनाचं वृत्त दिलेलं होतं, परंतु त्या अजूनही हॉस्पिटलमध्ये लाईफ सपोर्ट सिस्टीमवरती असल्याचं रुग्णालयानं स्पष्ट केलंय. AIADMK पक्ष कार्यालयातला झेंडा सुद्धा अर्ध्यावरती आणण्यात आलेला होता अवघ्या काही मिनिटांपूर्वी, परंतु तो झेंडा सुद्धा आता पुन्हा पूर्वस्थितीला नेण्यात आलेला आहे.